नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. युवा दक्ष पत्रकार संघाचे गेल्या तेरा दिवसापासून या ठिकाणी धरणे आंदोलन आहे. या ठिकाणी आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष महिला हे देखील आहे व तसेच आरपीआय आणि दक्ष पत्रकार संघाचे अ, महिला हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांना गेल्या तेरा दिवसापासून जो आंदोलन होत आहे त्या संदर्भामध्ये आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. अ, मॅडम, आज गेल्या तेरा दिवसापासून या ठिकाणी आंदोलन होत आहे, आपली प्रतिक्रिया काय असेल या संदर्भात?
अं, जय भीम. आरपीआयचे मी नयनाताई दामोदर. दक्षता पत्रकार संघातर्फे महाराष्ट्र राज्य बोगस प्रमाणपत्र धारक अं, यांच्या अधिकाऱ्यांच्या विरोधात दक्ष पत्रकार संघाकडून जन आंदोलन छेडण्यात आलं आहे. तसेच आज आंदोलनाचा तेरावा दिवस आहे, तरी सुद्धा या अधिकाऱ्यांनी काही दखल घेतली नाही व आत्मदहनाचा सुद्धा इशारा केला तरी त्या अधिकाऱ्यांनी लक्ष दिलेलं नाहीये. याच्या आधी याच्यानंतर लक्ष दिलं नाही तर आम्ही अ, मोठं जन आंदोलन व आत्मदहन सुद्धा करू असा आम्ही इशारा देतो. जय भीम.
तुम्ही बघू शकता, या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांनी देखील आत्मदहनाचा इशारा केला. आपल्यासोबत दीपक बागुल हे देखील आहे. तेरा दिवस झाले, अजून त्यांचं आंदोलन कुठ अं, कुठपर्यंत आलं हे आपण जाणू. सर, आपल्या आंदोलनाच्या संदर्भात आपण काय प्रतिक्रिया देणार?
गेल्या गेल्या तेरा दिवसापासून दक्ष पत्रकार संघाच्या वतीने जन आंदोलन हे छेडण्यात आलेलं होतं.
त्यांच्यावर कारवाई झाली आहे का?
तरी धुळ्यातील बांधकाम विभागामध्ये माननीय अधीक्षक अभियंता अल पवार साहेबांनी आतापर्यंत तेरा पैकी दोन जणांवर कारवाई सुरू केलेली आहे. ती म्हणजे अशी की त्यांची जी पदोन्नती होणार होती ती पदोन्नती त्यांनी थांबवण्यात आलेली आहे आणि त्यांचे वेतन वाढ जो होता पगारवाढ म्हणून तो पण त्यांनी त्या ठिकाणी थांबवलेला आहे. तरी आमचा इशारा असा आहे की त्यांच्यावर फक्त पदोन्नती आणि पगारवाढ बंद करणे किंवा थांबवणे हेच आमचा वाला हेतू नाही, तर तो त्यांच्यावर चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्यांना जे त्यांनी शासनाला फसवून जे बोगस प्रमाणपत्र दिलेले आहेत त्याच्यामुळे त्यांच्यावर भारतीयत्व रद्द करून त्यांना कारवाई करायला पाहिजे, असे आमच्या पत्रकार संघाची सर्वांची मागणी आहे. तरी साहेबांनी आतापर्यंत फक्त दोनच अधिकाऱ्यांवर कारवाई केलेली आहे, अजून काही अकरा अधिकारी जे आहेत ते बाकी आहेत. मग तरी साहेबांनी आम्ही अभिनंदन करतो की आमच्या आम्हाला ते पाठिंबा देत आहे की कारवाई करत आहेत. तरी सुद्धा आमची अशी मागणी आहे की त्यांनी बाकीचे अकरा लोक आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यावर पण कारवाई करावी आणि त्यांना निलंबित करावे आणि भारतीयत्व रद्द करावे अशी आमची मागणी आहे.
तुम्ही बघू शकता, या ठिकाणी जे अकरा लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असे देखील या ठिकाणी त्यांचं मागणं. ही पूर्ण दक्ष पत्रकार संघाची टीम गेल्या तेरा दिवसापासून या ठिकाणी उपोषण करतात. जर त्यांची मागणी पूर्ण झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये ते मंत्रालय गाठू शकतात आणि मंत्रालय गाठलं म्हणजे तुम्ही समजू शकता की आंदो जे आंदोलन करणार आहे त्यांची कशी पायमल्ली होते. गेल्या तेरा दिवसापासून जर त्यांना न्याय मिळत नसेल, महिला या ठिकाणी उपस्थित आहे, युवक आहे, तरी देखील जर त्यांना न्याय मिळत नसेल तर हे दुर्दैव आहे. शा- शासनाने यांच्या या गोष्टीकडे लक्ष देऊन लवकरात लवकर अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी देखील दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.